चंद्रपूर मुंबई, चंद्रपूर पुणे दररोज जलदगती रेल्वे सुरू करा, आमदार किशोर जोरगेवार. चंद्रपूरहून मुंबई आणि पुण्याला जाणाऱ्यांची संख्या अधिक असतानाही आठवड्यातून एक सुपरफास्ट रेल्वे या मार्गाने धावत आहे. परिणामी प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे चंद्रपूर मुंबई, चंद्रपूर पुणे दररोज जलदगती रेल्वे सुरू करण्याची मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी मध्य रेल्वेचे मुंबई महाव्यवस्थापक धर्मवीर मीणा यांना केली आहे. मध्य रेल्वेचे मुंबई महाव्यवस्थापक धर्मवीर मीणा हे आज चंद्रपुरात असताना रेल्वे स्थानक येथील मीटिंग हॉल येथे आमदार किशोर जोरगेवार यांनी त्यांची भेट घेऊन सदर मागणी केली आहे. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यातील हजारो विद्यार्थी, व्यापारी, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना मुंबई आणि पुणे येथे नियमित प्रवास करावा लागतो. मात्र सध्या उपलब्ध असलेल्या रेल्वे गाड्यांमुळे सोळा अठरा तासांचा कालावधी लागत आहे. सध्या चंद्रपूरहून मुंबई आणि पुण्यासाठी केवळ साप्ताहिक गाड्या उपलब्ध असल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर मुंबई आणि चंद्रपूर पुणे दररोज धावणारी दुरंतो किंवा सुपरफास्ट एक्सप्रेस सुरू करावी अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी केली आहे.